करायचे का न करायचं सांगा बोला, मी समोर बोलणार.
पण कारवाईसाठी आम्हाला मा खबर तर मिळायला पाहिजे ना, इथं काय झाले.
अहो ह्या शेजारच्या भिंतीच्या कडचं दिलं आहे कदमाचं, मग द्या ना मला.
तयार केले की आम्ही, त्यांना पाठवून दिले.
तुम्हाला मी लय वेळा सांगितलंय, काय करणार तुम्ही, कारवाई करणार आहे का नाही करणार आहे, बरोबर आहे.
कारवाईचे अधिकार आम्हाला नसते, तहसील ऑफिसला करते, तर आम्ही रिपोर्ट देतो तिकडे.
शेजूल तहसीलदारांना आशीर्वाद साहेबांचा फोन आला आहे, त्या माणसावर कारवाई करा म्हणून निंबोरा साहेबांना फोन केला आहे. जर तुम्ही जर कारवाई करत नसाल शिंदे साहेब तर काय करायचं, मला पर्याय उत्तर द्या.
आमचं काम काय आहे, पंचनामा करून पाठवून दे.
मग त्याची कॉपीज मला एकतर दिली का तुम्ही आतापर्यंत? तुम्ही पाठवताय डायरेक्ट तहसीलदारला.
ते रिपोर्टच असतो डायरेक्ट.
अहो तिथनं मी काढून घेतल्यात कॉपीज, हां पहिले काढून घेतले. आणि मोहन शिवंजाची त्याचीच दुसरी चोरी आहे.
पण ते आता आम्हाला कसं कळायचं, तुम्ही सांगितलं शिवाय तुम्ही तिसरा डोळा आहे ना.
अहो सरपंच आहे, तुम्ही चौकशी करा ना.
कोणा कोणा चौकशा करणार, आता एवढा मोठ्या गावात कोण कुठं मुरुम टाकतंय काय माहिती पडणार आहे.
संग्रामनगर ग्रामपंचायतचा सरपंच झाला आहे, त्यानंच रात्री मॅडम साडे दहाच्या पुढं चोरी केली आणि मुरुम आणून टाकलाय. किती ब्रास आहे? गेल्या बारीनं दोनशे ब्रास मुरुम होता.
एकच मिनिट हा.
हां, मग त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का नको?
एकच मिनिट. हॅलो.
प्रत्येक वेळेस तुम्ही टाळा टाळा करताय
रावसाहेब नमस्कार.
कशासाठी?
नमस्कार.
चालू आहे आपले ह्याला
होय होय.
आणि वाट बघून प्रत्येक वेळेस मी माघारी जातोय.
बारा तेरा नंबरला आहे. त्या आधी काढल्याशिवाय मोजून काढता येत नाही.
बोलतो तुम्ही.
हा बोला. लास्टला आहे. वीस किती होती?
वीस नऊशे चाळीस.
नऊ.
नऊशे चाळीस
मी जिल्हाधिकारी आशीर्वाद साहेबांना भेटूनही सगळं दाखवणार आहे जे काय आहे ते.
शहाऐंशी. बोजा कमी करा.
तुम्ही कायदेशीर कारवाईच करत नाही,
हां ते काढायचे
कुठे आला?
मग कशासाठी? हां, आम्हाला काय येड लागलं होय पत्रकारांना तुमच्या मागं लागायला?
लास्टला. मी आल्या आल्या
मी तहसील ऑफिसला होतो मॅडम, आता हवालदार म्हणून.
तुम्ही का? बरं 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 सर. काय नाव?
नियमानुसार जी काय असेल ती कारवाई करा.
मुलगा बी आहे, मुलगा पण आहे.
अलीकडे बसता का जरा,
मी कमिशनर ऑफिसमध्ये आहे.
बरं. तुमचं काय नाव?
इकडं बसता का?
वायदंडे.
अच्छा, वायदंडे. ऐकलंय नाव. तुम्ही कधी रिटायर झालात?
मी सोळाला झालो मॅडम.
आणि मुलगा आता सहाय्यक आहे?
तिथं ह्याला आहे, पुण्याला आहे.
महसूल साहेब.
इथंच होता पहिलं, प्रांत ऑफिसला होता.
हां, प्रांत ऑफिसला होता.
आपल्या इकडं.
हा तिथनं सोलापूरला गेला आहे.
हां,
सोलापूरला डायरेक्ट
पुण्याला.
बघा भाऊसाहेब, सगळ्या गावाच्या नोंदी क्लिअर आहेत. सगळ्या नोंदी क्लिअर आहेत.
मॅडम?
आनंदनगर, कोंडबावी, बागेवाडी, माळेवाडी.
मी जवळजवळ ह्यांना सहा ते सात गौण खनिज चोरीच्या रिपोर्ट पाठवल्यात, त्याच्यावर कसली कारवाई करत नाहीत. फक्त चाल ढकल चाल ढकल. मी किती दिवस हेलपाट घालायचे? लाईट टी व्हीला तर जाणारच आहे, पण कशासाठी? मी काय तुमचा बांध रेटणारा माणूस नाही. शेवटी आमच्या टॅक्समधनं ह्यांना साहेबांना पगार मिळते. मग सामान्य नागरिकाचं काम करायचं नाही तर त्या दिवशी शपथ घेता आणि तुम्ही कुठं होता हो? सगळे मॅडम होत्या सगळे, तुम्ही कुठं होता?
कसली शपथ?
मॅडमना विचारा, मॅडम तुम्ही कुठली शपथ घेतली इथं आपल्या ऑफिसात? आपल्या ऑफिसमध्ये शपथ कुठली घेतली तुम्ही त्या दिवशी? तेव्हाच हे साहेब कुठं होते सांगा ना. तुमच्याकडे उत्तर आहे का?
होतो ना, मी प्रांत ऑफिसला होतो.
कुठं असं आहे त्या?
हां, पुन्हा इथं आलतो. परत इथं अजून मॅडम बरोबर घेतली अजून शपथ
मग नंतर अजून उभं राहून घ्यायची तुम्ही स्पेशल शपथ का नाही घेतली? मॅडम ह्याने घेतली का शपथ?
घेतली. हो.
नंतर घेतली, फोटो नाही.
मग त्याचे फोटो आहेत का? व्हिडिओ तुम्हाला पाठवा म्हणलं मॅडम कुठं आहे?
हां, तेच नाही आहेत आम्ही काय.
मला व्हिडिओ पाहिजे. कारण काय झालं माहिती आहे का, डोक्याच्या वरनं पाणी चाललं आहे, जास्त पाणी आलं म्हणून मी पंचनामा चालव. त्या दिवशी तीन दिवस घालवले. हे शेजारी भिंतीच्या कडेला तलाठी कार्यालयाची जागा आहे ती, त्या कदमनं मुरुम चोरी केली, माझा मोबाईल घेऊन पळून चालला होता. पत्रकाराला धक्काबुक्की करणं, मोबाईल चोरी करणं, गौण खनिज चोरी करणं, तीन बरोबर आहे. आणि सरकारी कामात अडथळा चार. कुठली कुठली कलमं लावायची सांगा बरं?
झाला का पंचनामा वगैरे?
काय माहिती विचारा, समोर येऊन सांगितलंय मी.
केलाय ते.
मग का नाही केला पंचनामा आतापर्यंत?
त्याचा केला, इथला केला त्याने, त्या मलबारचा राहिलाय तेवढा.
करून पाठवलंय ना?
नाव माहीत नाही म्हणले, नाव आणून दिलं. मलबार तर आता एवढा मोठा मुरुम, त्यांनी काय सांगितलं माहिती आहे? ह्याने मला सांगितलं नगर परिषदेनं मुरुम टाकलाय. मी म्हणलं कुठलं जे सी बी आली ती, कुठली मशीन आली ती गटार उकरायला? गटार तर बांधून चार वर्ष झाली. मुरुम त्यांनी वैयक्तिक आणला मलबार हॉटेलने. त्यांना दोन व्हिडिओ पाठवले तरी कारवाई नाही आहे. नवीन बसस्टँड शेजारी तिथेही मुरुम आणलेला, तेही पाठवलं, त्याच्यावर नाही आहे. ब शिवशंकर बाजारसमोर एक बिल्डिंग आहे, त्याच्यासमोर मुरुम आणून टाकलेला आहे, केवढी मोठी दगड आहेत, तेही पाठवलं, त्याचंही नाही आहे. म्हणजे मला मोकळ्यात फिरायला वेळ आहे का? तुमच्या कामाला मी मदत करतोय आणि हे काय करतायत मला सांगा मॅडम, हे काय करतायत मग? ह्याने पंचनामा करायला पाहिजे का नाही? जे पाठवले ते आता मी नाही पाठवणार,
पाठवले असतील सगळे, सगळे पाठवले असतील.
सगळे नाही, दोन पाठवले.
सगळे व्हिडिओ पाठवलेत.
मग ही लोकं आणणारी सुद्धा काय होते, परवानगी नसताना मुरुम आणतायत, मग ती लोकं निर्डवतात तुम्ही जर कायदेशीर कारवाई नाही केली तर.
जिथून उत्खनन होतंय तिथं प्रतिबंध केला पाहिजे ना. इथं रातचं तर कोण कुठं टाकतंय काय त्याला
अहो रात्रीचं नाही, पण मी दिवसा तुम्हाला व्हिडिओ पाठवलेत ना, रात्रीचं द्या सोडून.
हां, कधी कोण आणून टाकतंय, कुठं आणून टाकतंय.
ऐका दोन मिनटं ऐका
ज्या ठिकाणी उत्खनन होतंय त्याच्यावरच कारवाई व्हायला पाहिजे ना.
शिंदे साहेब, मी काय बोलतोय
तेच सांगतोय, जिथून उत्खनन होतंय, मुरुम कुठून तरी उत्खनन करून आणलेला असतो ना.
ऐका ना, ऐका ना, ज्याच्यावर कारवाई केली तो सांगाल ना मुरुम कोणी आणून टाकला ते, का नाही सांगणार?
हो, सांगतायत ना.
सांगाल का ना मॅडम?
बाहेर कोण थांबलेत का माझ्या सहीसाठी?
नाही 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 कोणी नाही. ऐका ना मॅडम,
दोन मिनिटं.
मुरुम कुठून आणला, दोन मिनटं, मी तुमच्यासमोर का केलं त्याला कळलं पाहिजे. सर्कलचं सुद्धा ऐकत नाही तुम्ही, म्हणजे तुम्ही किती निरडावला आहे. आणि तुमची आता तालुक्याच्या बाहेर नाही जिल्ह्याच्या बाहेर बदली करावी असं माझं येत आहे. संग्रामनगर ग्रामपंचायत ग्रामसेवक त्यांची बदली केली, प्रशासक त्यांची बदली डायरेक्ट जळगावला केली. मला सांगा, हे ह्याच तालुक्यात फिरवून फिरून फिरून तीस वर्ष तालुक्याच्या बाहेर जातच नाहीत. मग आता ह्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवायचं, आशीर्वाद कलेक्टरना दाखवायचं हे सगळं आणि पुढं बोलता येईल. चुकीचं मी यांना काय पाठवलं आहे का, मग का कारवाई करत नाही हे त्यांच्याकडं तुम्ही उत्तर मागा मॅडम. आता
ते त्यापेक्षा ते जोडायचं, फोटो काढायचं आणि लेखी द्यायचं कधीही ते.
अहो सगळं दिलं आहे, सगळं पाठवलं आहे, पण माणूस जागेवरून हलत नाही. ऐका, ऑफिसमध्ये बसून पंचनामा होतो का? तिथं दोन साक्षीदार पाहिजे, ऑन the spot जायला पाहिजे.
फील्डवर जावं लागतं.
हलत नाही, जागेवर बसून फक्त लिहित बसतो. मग साक्षीदार कोण आहे त्यांची नावं द्या, पंच कोण आहे त्यांची नावं द्या, नसेल तर मला बोलवा साक्षीदार म्हणून, मी सही करतो. ते करतच नाहीत. मला सांगा, सरकारी कामाला मी मदत करतोय, अडथळा नाही माझा, तरी पण असं. ठीक आहे, धन्यवाद.